नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, career making guidance YouTube channel अंतिम टप्प्यामध्ये असणाऱ्या प्रवेश प्रक्रियेच्या दरम्यान खूप साऱ्या विद्यार्थी आणि पालकांसाठी जो इलिजिबिलिटी क्रायटेरिया होता, त्या संदर्भामध्ये सुधारित इलिजिबिलिटी क्रायटेरिया हा NCISM आणि नॅशनल होमिओपॅथीच्या लेवलवरून आपल्याला इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी करण्यात आलेला आहे. वास्तविक महाराष्ट्र CET sale असेल किंवा कर्नाटका एक्झामिनेशन अथॉरिटी असेल किंवा संपूर्ण स्टेट काउन्सिलिंग प्रक्रियेमधील BMS आणि BHMS आणि BUMS साठी जो सध्या जो राऊंड आहे तो स्ट्रे वेकन्सी राऊंड बाकी आहे. बाकी तिन्ही राऊंड संपलेले आहे. इलिजिबिलिटी क्रायटेरियाच्या संदर्भामध्ये आपण चर्चा करायला गेलो तर ज्यावेळेस NTA exam घेते आणि एक्झाम घेतल्यानंतर आपल्या मार्कशीटवरती आपल्याला आपला स्कोअर, ऑल इंडिया रँक आणि कॅटेगरी रँक देतं. त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक फिजिक्स, केमिस्ट्री आणि बायोलॉजीच्या प्रत्येकाचं पर्सेंटाईल पण येतं आणि त्याचबरोबर टोटल पर्सेंटाईल पण येतं. त्याच्यामध्ये 50 पर्सेंटाईल म्हणजे 50% विद्यार्थी इलिजिबल केले जात असतात. खरं तर पर्सेंटाईल सिस्टम कशा पद्धतीनं बनवली जाते या संदर्भात मी पाठीमागे तुम्हाला बोललो होतो, पण तुम्हाला आज अगदी थोडक्यात सांगतो. त्या वर्षी परीक्षेला बसणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या किती आहे? समजा उदाहरणार्थ 20 लाख एवढी आहे, तर 10 लाख विद्यार्थी आपल्याला इलिजिबल करायचे आहेत. तर 10 लाखाव्या जेवढे विद्यार्थी आहेत त्याच्याबरोबर 50% जो आकडा आहे विद्यार्थ्यांच्या संख्येचा, तो विद्यार्थी 50 पर्सेंटाईल म्हणवला जातो आणि त्यानुसार असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार आपल्याला हे पर्सेंटाईल केले जातं. आता हा पर्सेंटाईल जो आहे तो प्रत्येक 5 पर्सेंटाईल हा समान असू शकेल का? तर 100% असणार नाही, कारण विद्यार्थ्यांची संख्या प्रत्येक पर्सेंटाईलवर किती असेल त्यावरती ते पर्सेंटाईल अवलंबून असणार आहे. आता उदाहरण धरून चालू, एक 95 पर्सेंटाईल पासून ते 90 पर्सेंटाईल पर्यंत किती विद्यार्थी असू शकतील? अगदीच कमी असू शकतील, एक 500, 1000, 200, 500, 700. 90 पर्सेंटाईल पासून 80 पर्सेंटाईल मध्ये संख्या वाढ होऊ शकते. पर्सेंटाईल मध्ये पाहायला गेलं तर आपला इलिजिबिलिटी क्रायटेरिया 50 पर्सेंटाईल ओपन आणि EWS साठी सेंट्रल लेवलवरती आणि स्टेट लेवलवरती ओपन आणि EWS कॅटेगरीसाठी आहे. तोच जर आपण पाहायला गेलं तर इतर कॅटेगरी म्हणजे सेंट्रल लेवलवरती आपल्याला OBC, SC आणि ST आणि आपल्या महाराष्ट्र स्टेट काउन्सिलिंगमध्ये SBC, OBC, SEBC VJ NT 123 आणि SC आणि ST या सर्व एकूण असणाऱ्या 9 कॅटेगरी यामध्ये येतात आणि या सर्व कॅटेगरीसाठीचा पर्सेंटाईल आहे ते 40 पर्सेंटाईल आहे, म्हणजे 40 पर्सेंटाईल, म्हणजे 40% विद्यार्थी तुमच्या खाली आहेत, म्हणजे 60% विद्यार्थी तुमच्यापेक्षा मेरिटनं जास्त आहेत. मग तो क्रायटेरिया NTAने ज्यावेळेस पब्लिश केला होता रिझल्टवरती, तो पर्सेंटाईल दरवर्षी बदलतो. यावर्षी 2025मध्ये 144 ओपन आणि EWS कॅटेगरीसाठी होता आणि इतर कॅटेगरीसाठी ज्यांच्याकडे कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी आणि नॉन क्रिमिलेअर हे सर्टिफिकेट महाराष्ट्र राज्यासाठी आहे आणि सेंट्रलसाठी OBC central certificate with non creamy layer असणारा एक 9 नंबरचा फॉर्म ज्यांच्याकडे उपलब्ध आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी मात्र आपल्याला इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो होता तो 113 म्हणजे 40 पर्सेंटाईल असा होता. तो पर्सेंटाईलचा नुसार आपल्यासमोर पहिले 3 राऊंड करण्यात आले. आता 3 राऊंडच्या नंतर फक्त आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी याच्यासाठी 10 पर्सेंटाईलचा क्रायटेरिया कमी झालेला आहे. म्हणजे इलिजिबिलिटी क्रायटेरिया जो ओपन आणि EWS साठी होता तो इलिजिबिलिटी क्रायटेरिया आपल्याला 144 वरून 113 वरती आलेला आहे आणि इतर सर्व कॅटेगरीसाठी 113 जो क्रायटेरिया होता तो आपल्याला आता 83 वर आणून ठेवलेला आहे. जवळपास या सर्वांमधून खूप साऱ्या विद्यार्थ्यांना इलिजिबल करण्यात आलेलं आहे. आता या इलिजिबिलिटी क्रायटेरिया बदलल्यानंतर ज्यांचं मार्क्स स्कोअर ओपन आणि EWS कॅटेगरीच्या 144 पेक्षा कमी होतं अशा विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन CET सेलकडे करता येत नव्हतं किंवा इतर राज्यामध्ये सुद्धा करता येत नव्हतं. आणि OBC, SC, ST आणि इतर सर्व कॅटेगरीना 113 पेक्षा कमी मार्क्स असे विद्यार्थी होते, याच विद्यार्थ्यांना सुद्धा महाराष्ट्र आणि ऑल इंडिया कोट्यामध्ये रजिस्ट्रेशन करता येत नव्हतं. महाराष्ट्रामध्ये रजिस्ट्रेशन करता येत होतं, परंतु त्यांच्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया फक्त ग्रुप सी म्हणजेच audiotherapy, speech therapy, occupational therapy आणि फिजिओथेरपी याच्यासाठी तुमचं रजिस्ट्रेशन होत होतं. परंतु त्याच्यामध्ये MBBS BDSचा ए ग्रुप, BMS BUMS आणि BHMSचा बी ग्रुप या दोन्ही ग्रुपसाठी आपलं रजिस्ट्रेशन होत नव्हतं. आता त्यांचं रजिस्ट्रेशन त्यांनी केलं पण नाही आणि ज्यांनी केलं असेल त्यांचं फक्त ग्रुप सी साठी. अशा विद्यार्थ्यांसाठी आता नवीन एकदा रजिस्ट्रेशन ओपन व्हायला पाहिजे. आता खूप साऱ्या विद्यार्थ्यांना इलिजिबिलिटी क्रायटेरिया 144 पेक्षा कमी झाला म्हणजेच तो 113 पेक्षा जास्त मार्क्स असणारा EWS आणि OBC open कॅन्डिडेटसाठी आपल्याला मेरिटनुसार नंबर लागणार आहे का माहीत नाही. इलिजिबिलिटी क्रायटेरिया म्हणजे तुम्ही फॉर्म भरण्यास लायक झाला.
म्हणजे तुम्ही मॅनेजमेंट कोट्यासाठी इलिजिबल झाला. त्याचबरोबर एक 83पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी BHMS, BUMS आणि BAMS साठी या तिन्ही कोर्सेससाठी आपल्या सर्वांना मॅनेजमेंट कोट्यासाठी इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झालेला आहे. हा दरवर्षी क्रायटेरिया कमी होतो आणि या खूप थर्ड राऊंडच्या नंतर होतो. ज्या विद्यार्थ्यांना, सर्व कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 100 म्हणजे 83पेक्षा जास्त मार्क्स असणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना आता BMS पासून खाली सर्व कोर्सेससाठी मॅनेजमेंट कोट्यामध्ये ॲडमिशन घेण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. आता MBBS BDS साठी हे आहे का? तर तशा प्रकारची MBBS आणि BDS साठी सुविधा उपलब्ध नाही. मग आता जर समजा BMS पासून सर्व कोर्सेस आपल्याला करता येत असतील, वास्तविक ग्रुप सी मध्ये तर सर्वांनाच करता येतं, इलिजिबिलिटी क्रायटेरियाचा बंधन राहत नाही, फक्त नीट परीक्षा दिली पाहिजे. परंतु ग्रुप बी साठी हा क्रायटेरिया कमी झालेला आहे. हा क्रायटेरिया कमी झाल्यानंतर लगेचच तुम्हाला ऍडमिशन मिळणार आहे का? नाही. बुकिंग वगैरे तुम्हाला 100% होऊ शकतो, परंतु प्रत्यक्षात ऍडमिशन मात्र प्रोसेसमधूनच जावं लागतं. त्यामुळं अशा विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि ती रजिस्ट्रेशन करण्याची संधी उपलब्ध महाराष्ट्र लेवलवरती पण होऊ शकते आणि इतर स्टेट लेवलवरती सुद्धा उपलब्ध होऊ शकते. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना 113पेक्षा जास्त मार्क्स आहेत आणि BMS आणि BHMS Karnataka राज्यामध्ये करायचे, अशा विद्यार्थ्यांनी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या नंबरवरती संपर्क करू शकतात. 100% तुम्हाला ऍडमिशन करण्याचा सिलसिला पूर्ण करून देऊ. कर्नाटक राज्यामध्ये जवळपास 14-15 लाखापासून ते पुढे आणि महाराष्ट्रामध्ये 22 लाखापासून पुढे BMS साठी आपल्याला ऍडमिशन होऊ शकतं. ज्या विद्यार्थ्यांना अशा सर्व ज्या आशा पुलकित झालेल्या आहेत, असे विद्यार्थी प्रत्यक्ष आमच्या टीमशी भेटून तुमचं ऍडमिशनची प्रोसेस कंप्लीट करू शकतात. मित्रांनो आणि विद्यार्थ्यांनो आणि पालकांनो, जर समजा नीट UG 2026 साठी आपण आपले व्ह्युअर्स असाल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या एका नंबर जे काही लिंक दिले त्या लिंकवरती जाऊन तुम्ही आमचा एक फ्री अपडेट्सचा ग्रुप आहे, जे काउन्सिलिंग प्रोसेस कशा पद्धतीने असू शकते या संदर्भातले आपण इत्यंभूत माहिती परीक्षेपर्यंत देतो. त्या सर्व परीक्षे त्यासाठीच्या ग्रुपमध्ये तुम्ही आपल्या ग्रुपमध्ये ॲड होऊ शकता. एकंदरीत आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना हा नवीन संदेश इलिजिबिलिटी क्रायटेरिया कमी झालेला होता तो सांगण्यासाठी आलो होतो. हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा. एवढंच या निमित्ताने. जय हिंद, जय महाराष्ट्र.